गोरेगावच्या चिमुरड्या अन्वीच्या अदांवरती लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील फिदा झाली आहे. बोटातील अंगठी तिने भेट म्हणून दिलेली आहे. गोरेगाव येथील एका आयोजित कार्यक्रमात गोरेगावची चिमुरडी अन्वी गोरेगावकर हिने एक लावणी नृत्य सादर केलं होतं. या वयात तिची नृत्याबद्दलची असलेली समज आणि तिचं डिव्होशन, तिने केलेल्या अदांवर चक्क महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील फिदा झाली आहे. तिने आपल्या बोटातील अंगठी काढून त्या अंगठी अन्वीच्या बोटामध्ये घातली आहे. लावणी सम्राज्ञीने एका चिमुरडीच्या नृत्याचं केलेलं कौतुक यापेक्षा काय वेगळं असणार आहे. हिंदवी पाटीलच्या या कौतुकाने अन्वीसह तिचा परिवार आणि तमाम गोरेगावकर भारावून गेले. शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते नरेश अहिरे यांच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त हिंदवी पाटील हिचा लावणी नृत्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.